यश कदम दौंडज, 3ला तुझा आणि प्रसन्न हर्षवर्धन राजवर्धन वाल्हेकर नरेगाव, 4ला जानुबाई प्रसन्न पाकऱ्या फॅन्स क्लब आर्वी.
गाड्या सुटल्या.
12 सुटला. 12 मध्ये या ठिकाणी गाड्या पळतात. 5 जणांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल्या कडेला दौंडजकर पळतात, पड्याल तिकडे नरेगावकर पळतात, त्याच्या पड्याल तिकडे आर्वीकर पळतात आणि त्याच्या पड्याल हातवेकर पळतात. दोघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व पटकवलं.
घ्या 13 लावून घ्या हो, गाड्या सोडणारे बाहेर न्या. गाड्या सोडणारे एकदा सांगितलेलं ऐका येत नाही का? कशाला हो मधनं पळत येत आहे? या की सगळे बाहेर न्या, राखीव तास आहेत ना.
सुंदर अशी गाडी आणली गट क्रमांक 11 मध्ये पिल्या ड्रायव्हरनं. पिल्या ड्रायव्हरला या ठिकाणी अमोलभाऊ शिळीमकर आणि नितीन शेठ शिळीमकर यांच्याकडून 500चं बक्षीस आहे. आपलं बक्षीस तिकडेच घ्यायचंय पिल्या. गट क्रमांक 12चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 12 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पलीकडे जानुबाई प्रसन्न पाकऱ्या फॅन्स क्लब आर्वी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी.